नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरातील आजारपणाची कारणे काय असू शकतात याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वास्तुशास्त्र हे पंचमहाभूतावरती आधारित आहे हे सर्वांना माहीतच आहे. जर आपल्या वास्तूतील किंवा घरातील पंचमहाभूत इनबॅलन्स झाल्यास तर आपले घरे आजारी पडते किंवा घरामध्ये असंतुलितपणा किंवा इनबॅलन्स घरामध्ये निर्माण होतो व त्या व आपल्या घरामध्ये आरोग्याची तक्रार किंवा आजारपण निर्माण होते. तसेच जर आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार जर नैऋत्य दिशेला असेल तर आपल्या घरामध्ये सुद्धा आजारपणाची आजारपण निर्माण होते व आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये ईशान्य दिशेला व नैऋत्य दिशेला जर टॉयलेट किंवा बाथरूम म्हणजे संडास व बाथरूम हे टॉ ईशान्य व नैऋत्य दिशेला असेल तर आपल्या घरामध्ये आजारपणाची समस्या किंवा आरोग्याच्या तक्रारी या वाढतात. तसेच आपण आपल्या घरातील जो कर्ता व्यक्ती किंवा किंवा कर्ता पुरुष किंवा जे ले नवरा बायको पती पत्नी हे जर ईशान्य दिशेमध्ये झोपत असेल म्हणजे पूर्व उत्तराचा कॉर्नर ईशान्य दिशेमध्ये जरी झोपत असतील तर आपल्या घरामध्ये आरोग्याच्या तक्रारी निर्माण होतात. किंवा आपल्या घरातील जर व्यक्ती जर दक्षिण दिशेला पाय करून झोपत असल्यास किंवा दक्षिण दिशेला जर जेव तोंड करून जेवत असल्यास तर त्याचा सुद्धा आपल्या शरीरावरती परिणाम होतो व आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.